मी परळीमधील ग्रामीण पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये आहे. हा तोच रस्ता आहे. आता पाहायला गेलं तर या रस्त्याचं पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रीटचं काम झालेलं आहे आणि या दोन वर्षापूर्वी या रस्त्याची मोठी दैना अवस्था जी आहे ते होत होती. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या काही गाड्या असतील, टू व्हीलर्स असतील, देधक्का कार्यक्रम जो आहे तो गाड्यांना करावा लागायचा. एक वेगळी दुरावस्था जी आहे ते या रस्त्याची होती. मात्र आत्ता पाहायला गेलं तर हा रस्ता पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रीटचा बनला गेला आहे आणि ग्रामीण पोलीस ठाण्याकडे जाणारा जो हा मार्ग आहे या मार्गाचं देखील अ, हे काम जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याचं चित्र जे पाहायला मिळतंय. मात्र या दोन वर्षामध्ये या परिसरामध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे कामं जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर हाच मार्ग जो आहे तो अ, वैद्यनाथ देवस्थानाकडे देखील हा मार्ग जो आहे तो या ठिकाणी जातो आणि या रस्त्याचं काम जर पाहायला गेलं तर अति उत्कृष्ट असं काम झाल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फटसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.